जे आपलं अ, वरणगाव रेल्वे स्टेशन ते तिरंगा सर्कल हा जो रस्ता माननीय आमदार संजय सावकारे साहेबांच्या प्रयत्नाने तिथे मंजूर झाला होता, झाला आहे. त्या रस्त्याच्या कामाला सुद्धा सुरुवात तिथे झाली आहे. परंतु त्या रस्त्या त्या रस्त्याचं काम करताना त्यामध्ये डिवायडर आणि लाईटाचा विषय मंजूर आहे. परंतु न- सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी जे आहे त्यांच्याकडे आम्ही वारंवार हे केलं की बा तुम्ही डिवायडर का टाकता नाही आहे, लाईट का लाव- लावता नाही आहे, ते त्यांनी हो हो करून सगळा विषय टाळण्याचा प्रयत्न कर- के- अं, करीत आहे. आणि अं, तायडे साहेबांनी तर सांगितलं की आता आम्ही डिवायडर टाकू शकत नाही. डिवायडर टाकू का शकत नाही? कारण की आज वरणगाव शहराच्या तीन तासात बावीसशे लोकांनी स्वाक्षरी अभियानामध्ये आम्ही ज्यावेळेस केलं त्यावेळेस ते तीन तासात बावीसशे लोकांनी या रस्त्यावर डिवायडर आणि लाईट पाहिजेत. कारण का की त्या रस्त्यावर रेल्वे स्टेशन हा एक अ, मोठा विषय आहे. ग्रामीण रुग्णालयामध्ये लोक रुग्ण हे अ, औषध उपचारासाठी, प्राथमिक उपचारासाठी येत असतात. शेजारीच महात्मा गांधी विद्यालय एक मोठं वरणगाव शहरातलं नावाजलेलं अशा प्रकारचं ठिकाण आहे. अ, तिथे शाळा, कॉलेज, महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यांना येण्या जाण्याला को- मोठ्या पद्धतीत अडथळा निर्माण होत असतो. तिकडनं राखेचे डंपर वगैरे एसट्या येत असतात. बोदवड तालुक्याचा मे मार्गच तो असल्यामुळे एसट्या वगैरे जे आहे त्या मार्गावरून जात असतात आणि विद्यार्थ्यांना ये जा करण्याला, नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठ्या पद्धतीत अडचणीला सामोरे जावे लागत आहे. लोकांना चालता सुद्धा येत नाही आणि डिवायडर असले तर लोक शिस्तीत एका लाईनीने चालतील, एका लाईनीमध्ये येतील. विद्यार्थी तसे एका लाईनीने चालतील, एका लाईनीने येतील, म्हणजे कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही आणि परत वरणगाव शहराच्या सौंदर्यामध्ये मोठ्या पद्धतीत भर पडणार आहे. त्याकरता वरणगाव हे शहराकडे वाटचाल झाली पाहिजे ही भूमिका आमची पूर्वीपासूनचीच कायमची आहे आणि त्याला धरून अ, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणाच्या अ, याच्यामुळे या अ, सोयीस्कररित्या दुर्लक्ष करत असले या कृतीच्या निषेधार्थ आम्ही अ, तिथे डिवायडर मंजूर झालेला आहे, ते डिवायडर तिथे टाकण्यात यावं आणि तिथे मध्यभागी लाईट लावण्यात यावे, उजेड असला पाहिजे रस्त्यावरती, अशा पद्धतीमध्ये प्रशस्त असा रस्ता झाला पाहिजे. या मागणीसाठी आम्ही तीन तारखेला अ, ब- तिथं तिरंगा सर्कलवरती अ, रस्ता रोकोचं आयोजन इथे केलेलं आहे. माझी अजूनही सार्वजनिक बांधकाम खात्याला विनंती आहे की आपण मंजूर केल्याप्रमाणे हे काम करावं आणि आमच्या जनतेला तिथे एक मोठ्या पद्धतीमध्ये तिथे अ, एक चांगल्या प्रकारचा निर्णय आणि लाभ होईल अशा प्रकारचं तुम्ही काम करावं. तुम्ही जर काही नाही केलं तर तीन तारखेला मोठ्या रस्ता रोको आंदोलन त्या माध्यमातून याच्यामध्ये होणार आहे. आमचे शहर अध्यक्ष सुनीलजी माळी आहे, आमचे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष नानाभाऊ चौधरी आहे, मिलिंद भाऊ बैसे तिथे आहे, किरण बैसे आहे, त्यानंतर आमचे शामराव भाऊ धनगर आहे तालुक्याचे उपाध्यक्ष, त्यानंतर आकाश भाऊ निमकर युवा मोर्चा शहराध्यक्ष, प्रणितीताई पाटील चौधरी युवा महिला आघाडीचे शहराध्यक्ष आहे, बळीरामदादा सोनवणे, नामदेव सरदादा सोनवणे, डॉक्टर नाना चांदणे आहे, साबीर कुरेशी आहे, त्यानंतर गोलूभाऊ राणे आहे, त्यानंतर संपूर्ण कार्यकर्ते जे रमेश पालवे हे संपूर्ण कार्यकर्ते एकदम मोठ्या संख्येनं तिथे रस्ता रोको करणार आहे. आणि त्या ठिकाणी जर कधी कमी जास्त जर कधी झालं तर याला सर्वस्वी जबाबदार जे आहे ते सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी तिच्यामध्ये राहतील, अशा प्रकारचा सुद्धा इशारा त्यांना या प्रसंगी मी तिथे देतोय. त्यानंतर त्यात दुसरा मुद्दा जो आहे की साईबाबा मंदिर ते फुलगाव फाटा हा रस्त्याची मागणी आमची जुनीच होती. आदरणीय गडकरी साहेबांकडे जाऊन जाऊन तिथे आम्ही अनेक प्रकारचे पाठपुरावा केला. ते तेरा कोटीचं काम होतं, तेरा कोटीचं काम हे हळूहळू तीन कोटीवर आलं आणि फक्त तात्पुरत्या स्वरूपाचा रस्ता त्या माध्यमातून केला. परंतु आम्ही तो संकल्प सोडलेला नाहीये. आम्ही माननीय आमदार गिरीश भाऊ महाजन, आमदार संजय सावकारे साहेब यांना भेटले की हा फुलगाव फाटा ते साईबाबा मंदिर अजून समांतर महामार्ग आहे, हा महामार्गाला महामार्ग रुंद झाला पाहिजे, तिथे मधात डिवायडर लाईट्स टाकले पाहिजे आणि चार पूल तिच्यामध्ये इन्क्लूड केले पाहिजे. यासाठीची मागणी माननीय आमदार गिरीश भाऊ महाजन आणि तालुक्याचे आमदार आदरणीय संजय सावकारे साहेब यांच्याकडे केली. त्यांनी सार्वजनिक बांधकाम खात्याला सूचना केल्या की हे जे काम आहे ते मंजुरीसाठी पाठवावं. आणि याच्यामध्ये आमचा तोही मुद्दा आहे की हे काम जे आहे ते तातडीने ह्याच बजेटमध्ये तिथे पाठवून मंजूर करावं, अशा प्रकारची मागणी आहे. शेवटी गाव वरणगाव हे शहराकडे गेलं पाहिजे, वाटचाल झाली पाहिजे. पहा तुम्ही जा जामनेरमध्ये गेल्यानंतर असं वाटतं की आपण मोठ्या शहरामध्ये आले, भुसावळमध्ये गेल्यानंतर तसं वाटते. साधं बोदवड जे आहे त्या बोदवड गावामध्ये गेल्यानंतर डिवायडर लाईट आहे, तिथेही वाटते शहर आहे. साधं तुम्ही तळवेलला जा, शेजारी शेजारी आपल्याला डिवायडर त्यांनी टाकले, काही ठिकाणी लाईट्स लावले, म्हणजे गावाचं लूप त्या माध्यमातून बदलत जाते. मुक्ताईनगरला जर कधी गेलं तर मुक्ताईनगरला सुद्धा त्या माध्यमातून अशाच प्रकारचं डिवायडर लाईट आहे. मग आमच्या वरणगावलाच असं का होते अशा प्रकारचा आमच्या मनात असलेली उद्विग्नता आहे. त्याकरता आम्ही हे घेऊन तिथे निघालो आहे की आमचं वरणगाव हे शहराकडे वाटचाल झाली पाहिजे. हा समांतर महामार्गासाठीचा निधी माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन आणि सावकारे साहेबांनी आम्हाला आश्वस्त केला आहे की आम्ही याच्यात मंजूर करून देतो. हा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम खात्याने तातडीने राज्य सरकारकडे पाठवण्यात यावा अशी मागणी त्या माध्यमातून तिच्यात केली आहे. तो सुद्धा एक दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा जो आहे रेल्वे स्टेशन पासून तर भोगावती नदी दरम्यान जे वारंवार आम्ही महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाला इथं सांगतोय की पोल हे रस्त्यामध्ये आहे, ते पोल तुम्ही तातडीनं काढा, त्याच्यावर डीपी जे आहे ते तातडीने त्याला स्थलांतरित करा. परंतु याकडे सुद्धा वरणगाव येथील वीज वीज वितरण कंपनीचे अधिकारी मुद्दाम सोयीस्कररित्या दुर्लक्ष करताय, टाळाटाळ करताय. त्याकरता आम्ही याचा निषेध म्हणून किंवा ते काढलं जावं या मागणीसाठी सुद्धा हा रस्ता रोको त्या माध्यमातून तिच्यामध्ये होणार आहे. त्याकरता मी दोन्ही खात्याच्या अधिकाऱ्यांना परत विनंती करणार आहे, आमच्या वरणगावकरांच्या सहनशीलतेचा अंत तुम्ही घेऊ नका, पाहू नका. त्यासाठी हे जे तिन्ही जे प्रश्न आहेत ते तातडीने सोडवण्यात यावे. यासाठी आमचं तीन तारखेला जे आहे ते रस्ता रोको आंदोलन होणार आहे. त्या रस्ता रोको आंदोलनात सर्व वरणगावकरांनी सहभागी व्हावं अशी सुद्धा विनंती मी आम्ही वरणगावकर या याच्या वतीने इथे करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.
करता तिरंगा सर्कल तक इतना ट्रैफिक रहता, इतना अतिक्रम रहता कि वहाँ पे आने जाने वाले को बहुत नड़ता. इतना क्या है, कोई अगर वहाँ पे हॉस्पिटल है, वहाँ पे अगर पेशेंट आया ना तो पेशेंट को जाने के लिए आधा पौन घंटा लग जाता. तो अतिक्रम हटने को ना मेरी यानी शासन से भी विनती है और बी एन सी के अधिकारी लोगों से भी विनती है कि भाई वो वो अतिक्रमण हटाओ और वहाँ पे डिवाइडर होना बहुत ज़रूरी है। इससे दुभाजक हो जाएगा, आने जाने वाले ट्रैफिक के लिए भी तो अपनों को आसानी हो जाएगी। और ये जो ट्रैफिक जाम होती है, उसके लिए आमने सामने से ट्रैफिक आ जाने की वजह से ट्रैफिक जाम होती है।
तीन तारीख.
तो इसके लिए और उसके अंदर डिवाइडर के अंदर लाइट का होना बहुत ज़रूरी है। जो बीच के अंदर स्ट्रीट जो लाइट है, वो लाइट डाल के अगर हुआ तो अपना गांव सुशोभित करण के के अंदर अच्छा दिखेगा।
बरोबर. तीन तारीख.
और तीन तारीख को हम अगर ये हमारी मांगने अगर पूरी नहीं हुई तो हम तीन तारीख को रास्ता रोको आंदोलन करने के हमारे वो ये चालू है।